राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये उभं राहून खूप सोपे व्यायाम घेऊन आलेली, जे सोपे व्यायाम तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. पोटाचा फॅट, जो पोटामध्ये जी चरबी जमा आहे ती कमी कराल, साईडचा फॅट आहे ती कमी कराल, मांड्यांचा फॅट आहे ती कमी कराल, ओव्हरऑल तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी करणारे व्यायाम घेऊन आलेले. ते खूप सोपे आहे, कोणी पण एकदम सोप्या पद्धतीनं आणि इझिली आपल्याच घरामध्ये करून तुम्ही आपलं वजन शरीराचं कमी कराल. खूप सोपे सोपे. तर पहिल्या एक्सरसाइजकडे लगेच जाऊया. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, दोन्ही हातांना आहे ना समोर घ्यायचं आहे आणि तुमच्या कोपऱ्यापासूनच त्यांना हे बघा ह्या पद्धतीनं हात असे आले. मग आता काय करायचं आहे, पायाला फक्त तुम्हाला ह्या पद्धतीनं न्यायचं आहे. हे बघा, दोन्ही हात आहे ना डाव्या बाजूला जातील तर हा पाय तुमचा उजव्या साईडला जाईल. ह्या बघा ह्या पद्धतीनं, ज्यात तुम्हाला इथे पण इफेक्ट होतोय आणि कमरेला पण इफेक्ट होतोय, तुमचं पोट पण कमी होतंय आणि तुमचं कंबर बी कमी होतंय. आणि हा व्यायाम दोन्ही साईडनं करायचा. हा बघा, दोन्ही हातांना असं पकडायचं आहे आणि आता डाव्या पायाला साईडला न्यायचं आहे आणि हातांना त्याच्या ऑपोजिट घेऊन जायचं, विरुद्ध बाजूला घेऊन जायचं. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हा व्यायाम दोन्ही बाजूनं वीस वीस टाईम करायचा आहे, म्हणजे चाळीस टाईम हा तुम्हाला सकाळी हा व्यायाम सुरू करायचा आहे मित्रांनो. त्याचा हा भाग आणि हा भाग पूर्ण कमी होण्यासारखी हा व्यायाम एकदम सोपा आणि तुम्हाला रिझल्ट देणार आहे. तर सुरू करूया आपला पहिला वाला व्यायाम. हे बघा, दोन्ही हातांना पकडायचं आहे आणि पायाला बस तुम्हाला क्रॉसमध्ये घेऊन जायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमचं पोट, त्या पोटामध्ये साचलेली चरबी कमी करायला हे. आता काय करूया, हाच व्यायाम परत डाव्या पायाने करूया. डाव्या पायानं पण तुम्हाला सेम हा व्यायाम हे या पद्धतीने करायचा आहे. आता व्हिडिओ जर बघू राहिले तुम्ही तर माझ्यासोबतच हा व्यायाम केला तरी चालेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
यातच तुम्हाला दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, तुम्हाला पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. थोडं जास्त गॅप घ्या आणि गॅप घेऊन काय करायचं आहे, बस फक्त हे बघा, डाव्या पायाकडून उजव्या पायाकडे, उजव्या पायाकडून डाव्या पायाकडे, हे दोन्ही बाजूंनी करायचं आहे. दोन्ही बाजूंनी करून तुमचा हा भाग आणि हा भाग पूर्ण कमी होऊन जाणार. त्याच्यामध्ये किती पण फॅट असू द्या तर तुमचा हा फॅट कमी करणारा हा व्यायाम आहे मित्रांनो. आणि याचा रिझल्ट पण तुम्हाला नक्कीच भेटणार. खूप इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला सात टाईम, तीस तीसचे रेपिटेशन घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. खूप सोपा आहे आणि तुम्हाला रिझल्ट पण भेटणार आहे. बघा, फक्त पायांमधला जो गॅप आहे तो जास्त घ्यायचा आहे, कारण जास्त गॅप घेतल्याने होणार काय, हे बघा, जास्त तुमच्या साईडवरती ताण पडत आणि ज्यावेळेस तुम्ही कमी गॅप घ्याल ना तर हे बघा त्यावेळेस तुम्हाला हे घेता येणार नाही. गॅप घे गॅप घेतल्यानंतर तुमचा फॅटवरती जास्त परिणाम होईल, जर ताणल, जो फॅट आहे तो ताणेल तुमचा, जो साईडचा कमरेचा भाग आहे त्याच्यावरती परिणाम येईल. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे सात टाईम, तीस तीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम मित्रांनो करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. या व्यायामाने ना तुम्हाला आहे ना साईडवरती खूप म्हणजे खूप प्रेशर येणार आहे. जे तुमचं कंबर तुम्हाला बारीक करायचं आहे, तुमचं पोटातलं फॅट कमी करायचं आहे, पोटाची कमरेची चरबी, दोन्ही पण हा व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप लवकर रिझल्ट देणार आहे. हे बघा, आता यातच तुम्हाला तिसरा व्यायाम देते.
आता तिसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, परत तुम्हाला गॅप जास्त घ्यायचा आहे पायांमध्ये आणि फक्त दोन्ही हातांना घेऊन पाठीमागे जायचं आहे आणि पूर्ण हात आणि तुमचं डोकं तुमच्या पायांमधून जितकं बा तुम्हाला पाठीमागे नेता येईल, म्हणजे तुमच्या पोटाच्या जो चरबी आहे त्याला तुम्हाला कमी करण्यासाठी हा बेस्ट व्यायाम आहे. बस तुम्हाला उठून वाकायचं आहे खाली आणि वाकायचं म्हणजे जितकं तुम्हाला जास्त वाक वाकता येईल ना तितकं तुमचं बेंबी आणि बेंबीच्या खालच्या भागावर ताण पडणार आहे, जो तुमचा चरबी तुमचा फॅट कमी करणार आहे. मित्रांनो, हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. आता अगर व्हिडिओ बघू राहिले तर हे व्यायाम माझ्यासोबतच तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला लगेच थोड्या वेळानंतर लगेच वाटेल की हा माझं पोट आणि माझं कमरेवरती ताण पडतोय, जो फॅट कमी करायला ह्या एक्सरसाइज हा व्यायाम तुम्हाला मदत करेल. आता काय करायचं, गॅप जास्त घ्यायचा आहे, गॅप जास्त घेऊन दोन्ही हातांना हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तीनचे तीनही व्यायाम तुम्हाला पोट, कंबर आणि बेंबीच्या खालचा जो फॅट आहे तो कमी करण्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. आणि तिन्ही पण उभ्या उभ्याचे, घरातले घरात आहे. नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल. तुमचं नक्की पोटाची चरबी आणि कमरेची चरबी कमी होऊन जाईल. हा व्यायाम सकाळी उठल्या उठल्या नक्की करा, तुम्हाला नक्की रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.